नमस्कार मैत्रिणींनो, माही आरी वर्क फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मणी कशा प्रकारे लावायचे हे बघणार आहोत. हा ब्लाऊज पीस आहे आणि आपण मणी घेतलेली आहे. ही 4 mmची मणी आहे. बीट्स म्हणतात ह्याला, गोल्डन बीट्स. आपण 24 नंबरच्या सुईने ही लावणार आहोत. 0.4 mmची सुई आहे. ह्याला कशा प्रकारे लावलं जातं, तुम्ही अशा प्रकारे कधी पण आहे ना, एक गोष्ट लक्षात ठेवायची मैत्रिणींनो, की जेव्हा आपण सुईतनं मणी जेव्हा उचलतो तेव्हा उचलताना आपल्याला कधीही अशा प्रकारे उचलून मणी नाही टाकायची. काही जण जे असतात ते अशा प्रकारे उचलतात आणि मग मणी टाकतात. हे खूप चुकीची पद्धत आहे. मणी कधीही उचलताना सुईने मणीच्या इकडे टाकायचं आणि हा जो मिडल फिंगर आहे आपला, त्या मिडल फिंगरनेच ही मणी अशा प्रकारे आपल्याला पाठीमागे घ्यायची आहे. ही एकदम राईट मेथड आहे. या मेथडने केला तर तुमची स्पीड खूप चांगल्या प्रकारे वाढू शकते. तर हे कशा प्रकारे करायचं तुम्ही बघू शकता. मी आता दुसरी, तिसरी अशा 3 मणी एकत्र उचलून घेतलेले आहेत. उचलल्याच्या नंतर आपण आपला जो धागा आहे तो वर घेतलाय आणि एका फिंगरने आपण त्या मणीला सोडून, कधीही मणी जेव्हा आपण टाकतो, टाकल्याच्या नंतर आपल्याला धाग्याला खाली खेचायचं आहे. का तर जेव्हा आपण दुसरा मणी टाकतो तेव्हा व्यवस्थितपणे तो मणी एकमेकांना चिटकतात आणि दोन मणीच्या मध्ये गॅप राहत नाही. तर आपल्याला व्यवस्थितपणे सगळ्या मण्या उचलून सगळ्या मण्या आपल्याला लाईनी तिकडे लावून घ्यायची. तुम्ही बघू शकता की मी एक एक मणी माझ्या एका फिंगरने व्यवस्थितपणे सोडत आहे आणि एक एक स्टिच घेत आहे पुढे. आपण कधीही स्टिच घेतो तेव्हा आपण धागा सरळ प्रकारे काढायचा प्रयत्न करतो, पण कसं असतं, धाग्याला धागा टच झाल्यामुळे ना आपली सुई बाहेर येत नाही आणि धागा सुई कपड्यातनं वर येत नाही. त्यासाठी आपल्याला सुईचं जे टोक आहे आणि मणीचं जे तोंड आहे ते एकमेकांच्या समोर आणूनच त्याला आपल्याला व्यवस्थितपणे बाहेर घ्यायचं आहे. तर तुमची स्टिचिंग जी आहे ती व्यवस्थितपणे येणार आणि मणीमध्ये गॅप राहणार नाही. तुम्ही बघू शकता एका वेळेस मी 3-3 मण्या घेऊन ऑलमोस्ट माझी अर्धी लाईन जी आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपण पहिला ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. आपण सुंदर अशी ब्लाऊजवरती डिझाईन बनवणार आहोत आणि ती कशा प्रकारे बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तुम्ही ही डिझाईन स्लीव्जवर किंवा बॅकवरती तुमच्या बनवू शकता. तुम्हाला माहितीच असेल की आपण ब्लाऊजच्या रंगानुसार वेगवेगळे बीट्स तुम्ही वापरू शकता. जसे की शुगर बीट्स आहेत जे पहिला मी वापरलेले आहेत. त्यानंतर हे गोल्डन बीट्स आहेत. गोल्डन बीट्समध्ये दोन कलर येतात, एक व्हाईट कलर ज्याला आपण व्हाईट पर्ल म्हणतो आणि त्यानंतर हे गोल्डन बीट्स आहेत. आणि प्रत्येक मणीमध्ये वेगवेगळी साईजही असते, जसे काही 1 mm आहे, 2.5 mm आहे, 4 mm आहे, 5 mm आहे. आपण जास्तीत जास्त शुगर बीट्स आणि 4 mmचा यूज मी जास्त करते माझ्या ब्लाऊजमध्ये, कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये बनवताना, किंवा 2.5 mmचीही तुम्ही मनी यूज करू शकता. तुम्ही ब्लाऊज भरण्याकरता मैत्रिणींनो जरी थ्रेड पण यूज करू शकता. जरी थ्रेड आहे, प्लास्टिक थ्रेड आहे. मी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज प्लास्टिक थ्रेडनेच भरते. ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कोणतं तुम्ही यूज करता. जरी थ्रेडने भरलात तर थोडी जाड फिनिशिंग येते, बट प्लास्टिक थ्रेडने व्यवस्थित भरलात नायलॉनच्या ह्याच्याने तर तुमची फिनिशिंगही सुंदर येणार आणि तुमचा धागाही लवकर वर येऊन स्टिचिंगही लवकरात लवकर कंप्लीट होणार. हा धागा ट्रान्सपरंट असल्यामुळे खूप जणींना प्रॉब्लेम होतो डोळ्यांना की मॅम धागा दिसत नाहीये, तर त्याच्यावरती काही ऑप्शन नाही आहे का, आपण दुसऱ्या कोणत्या थ्रेडने करू शकतो का? तर तुम्ही जरी थ्रेडने पण ट्राय करू शकता, बट प्लास्टिक थ्रेडची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही प्लास्टिक थ्रेडने केलात तर तुमची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थितपणे येईल. आणि कधीही मैत्रिणी लक्षात ठेवा की जेव्हा आपण मनीची एक लाईन टाकतो किंवा कोणत्याही प्रकारची डिझाईन बनवतो तेव्हा कधीही आपल्याला एक एक मनीच टाकायचा आहे. एक मनीऐवजी 2 मनी, 3 मनी असे नाही टाकायचे आहे. त्यामुळे नंतर ते रेडी झाल्यावरती ब्लाऊज असं एकदम मण्याखाली लटकलेल्या दिसतात. त्यामुळे आपण कितीही मोठी लाईन असली तरी सुद्धा आपल्याला एक एक मनीच त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता आपली लाईन पूर्ण होऊन आपण इकडे लॉक केलाय. लॉक केल्याच्या नंतर मी इकडे कटरने कट करून घेणार आहे आता खालच्या साईडने.
तुम्ही बघू शकता की किती सुंदर अशी डिझाईन क्रिएट झालेली आहे. प्लास्टिक थ्रेड वापरायचं कारण मैत्रिणींनो हे आहे की तुम्ही बघू शकता की मी जेवढेही वर्क केलेले आहेत किंवा तुम्ही माझे यूट्यूबला व्हिडिओज बघितला असाल तर तुम्ही बघू शकता की माझ्या थ्रेडमध्ये गॅप दिसत नाही. सेकंड गोष्ट म्हणजे प्लास्टिक थ्रेड हा खूप जास्त ट्रान्सपरंट असतो आणि खूप बारीकही असतो. तर बारीक असल्याचा फायदा हा आहे आणि ट्रान्सपरंट असल्याचा फायदाही हा आहे की तो व्यवस्थितपणे म्हणजे तिकडे सेट होतो. सेकंड गोष्ट म्हणजे तो दिसूनही येत नाही. जर आपल्या मनीमध्ये इनकेस कोणत्याही प्रकारचा छोटा मोठा गॅप झालेला आहे तर तुम्ही कोणताही दुसरा थ्रेड वापरला तर तुम्हाला कसा दिसून येतो पुढे पुढच्या साईडला. तर ह्याच्यामध्ये एक बेनिफिट आहे की तुम्हाला तो थ्रेड दिसून येत नाही. तुम्ही बघू शकता की मी बऱ्याच ठिकाणी आता स्टिच घेतल्याच्यानंतर लॉक केलेले आहे प्रत्येक डिझाईन, बट त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं स्टिच दिसत नाही आहे, थ्रेड वरच्या साईडने दिसत नाही. त्याचं कारण हेच आहे की मी प्लास्टिक थ्रेड यूज केलेला आहे ह्याच्यामध्ये.
आणि मार्केटमध्ये ही थ्रेड मैत्रिणींनो 2-3 प्रकारचे अवेलेबल असतात. सो जेव्हा तुम्ही घ्यायला जाल त्यानंतर तो थ्रेड जो आहे तो तुम्ही चेक करून घ्या व्यवस्थितपणे. व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचं कारण हे आहे की काही थ्रेड तुटतात आणि काही थ्रेड चांगले असतात. तर तुम्ही ज्या शॉपमधनं परचेस करणार आहात त्या शॉपमध्ये जिकडे जाणार तिकडे तुम्ही पहिला खेचून बघा धागा. तो धागा खेचल्यावर जर तुटत नसेल तर तो धागा व्यवस्थित आहे, म्हणजे तो थ्रेड खूप छान प्रकारचा आहे. जर तो तुटत असेल तर तो घेऊ नका, त्याने तुम्ही जेव्हा वर्क कराल तेव्हा त्याच्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. वर्क करताना थ्रेड तुटू शकतो, तुटल्यामुळे जेवढं तुम्ही वर्क केलेलं आहे ते पूर्णपणे निघून जाऊ शकतं. त्यामुळे जेव्हा शॉपमध्ये जाऊन तुम्ही परचेस कराल व्यवस्थित बघून परचेस करा. तुम्ही बघू शकता की आपलं जी लाईन आहे, जी डिझाईन मी क्रिएट केली होती ती पूर्णपणे आता खूप छान आणि सुंदर दिसायला लागलेली आहे. जो हा ब्लाऊज आहे आपल्याला सिंपल वर्क करायचा आहे आणि ही आपली स्लीव्हची डिझाईन आहे. त्यानंतर आपल्याला आता इकडे बारीक बारीक असे बुट्टे बनवून घ्यायचे आहेत. बुट्टे बनवण्यासाठी व्यवस्थित मिडलच्या भागाला आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. मी इकडे मार्क करून घेत आहे. तुम्ही बघू शकता की मी व्यवस्थितपणे मार्क करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण धागा मिडलला घेऊन आपला थ्रेड जो आहे तो मिडलला घेऊन आपण सुईच्या मदतीने मनीला फिक्स करतो आहोत. तो मनीला फिक्स कसा करायचा आहे, हा थ्रेड जो आहे आल्याच्या नंतर वरती ह्याला मनीच्या भोवती गुंडाळून घ्यायचा आहे, म्हणजे हा धागा फिक्स होतो. फिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याला राऊंड शेपने व्यवस्थितपणे बुट्टा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता की मी सुंदर असा बुट्टा रेडी करून झालेला आहे. त्यानुसार तुम्हाला प्रत्येक जे मार्किंग केलेली जी जागा आहे ती तुम्हाला व्यवस्थितपणे प्रत्येक ठिकाणी बुट्टी बनवून घ्यायची आहे.
तुम्ही अशा प्रकारे कधी पण आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवायची मैत्रिणींनो, की जेव्हा आपण सुईतनं मणी जेव्हा उचलतो तेव्हा उचलताना आपल्याला कधीही अशा प्रकारे उचलून मणी नाही टाकायची. काही जण जे असतात ते अशा प्रकारे उचलतात आणि मग मणी टाकतात. हे खूप चुकीची पद्धत आहे. मणी कधीही उचलताना सुईने मणीच्या इकडे टाकायचं आणि हा जो मिडल फिंगर आहे आपला, त्या मिडल फिंगरनेच ही मणी अशा प्रकारे आपल्याला पाठीमागे घ्यायची आहे. ही एकदम राईट मेथड आहे. या मेथडने केला तर तुमची स्पीड खूप चांगल्या प्रकारे वाढू शकते. तर हे कशा प्रकारे करायचं तुम्ही बघू शकता. मी आता दुसरी, तिसरी अशा तीन मणी एकत्र उचलून घेतलेले आहेत. उचलल्याच्या नंतर आपण आपला जो धागा आहे तो वर घेतलाय आणि एका फिंगरने आपण त्या मणीला सोडून, कधीही मणी जेव्हा आपण टाकतो, टाकल्याच्या नंतर आपल्याला धाग्याला खाली खेचायचं आहे. का तर जेव्हा आपण दुसरा मणी टाकतो तेव्हा व्यवस्थितपणे तो मणी एकमेकांना चिटकतात आणि दोन मणीच्या मध्ये गॅप राहत नाही. तर आपल्याला व्यवस्थितपणे सगळ्या मण्या उचलून सगळ्या मण्या आपल्या लाईनी तिकडे लावून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता की मी एक एक मणी माझ्या एका फिंगरने व्यवस्थितपणे सोडत आहे आणि एक एक स्टिच घेत आहे पुढे. आपण कधीही स्टिच घेतो तेव्हा आपण धागा सरळ प्रकारे काढायचा प्रयत्न करतो, पण कसं असतं, धाग्याला धागा टच झाल्यामुळे ना आपली सुई बाहेर येत नाही आणि धागा सुई कपड्यातनं वर येत नाही. त्यासाठी आपल्याला सुईचं जे टोक आहे आणि मनीचं जे तोंड आहे ते एकमेकांच्या समोर आणूनच त्याला आपल्याला व्यवस्थितपणे बाहेर घ्यायचं. तर तुमची स्टिचिंग जी आहे ती व्यवस्थितपणे येणार आणि मनीमध्ये गॅप राहणार नाही. तुम्ही बघू शकता एका वेळेस मी 3-3 मण्या घेऊन ऑलमोस्ट माझी अर्धी लाईन जी आहे ती कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपण पहिला ही पूर्ण लाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. आपण सुंदर अशी ब्लाऊजवरती डिझाईन बनवणार आहोत आणि ती कशा प्रकारे बनवायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तुम्ही ही डिझाईन स्लीव्जवर किंवा बॅकवरती तुमच्या बनवू शकता. तुम्हाला माहितीच असेल की आपण ब्लाऊजच्या रंगानुसार वेगवेगळे बीट्स तुम्ही वापरू शकता. जसे की शुगर बीट्स आहेत जे पहिला मी वापरलेले आहेत. त्यानंतर हे गोल्डन बीट्स आहेत. गोल्डन बीट्समध्ये दोन कलर येतात, एक व्हाईट कलर ज्याला आपण व्हाईट पर्ल म्हणतो आणि त्यानंतर हे गोल्डन बीट्स आहेत. आणि प्रत्येक मणीमध्ये वेगवेगळी साईजही असते, जसे काही 1 mm आहे, 2.5 mm आहे, 4 mm आहे, 5 mm आहे. आपण जास्तीत जास्त शुगर बीट्स आणि 4 mmचा यूज मी जास्त करते माझ्या ब्लाऊजमध्ये, कस्टमरच्या ब्लाऊजमध्ये बनवताना, किंवा 2.5 mmचीही तुम्ही मनी यूज करू शकता. तुम्ही ब्लाऊज भरण्याकरता मैत्रिणींनो जरी थ्रेड पण यूज करू शकता. जरी थ्रेड आहे, प्लास्टिक थ्रेड आहे. मी माझ्या कस्टमरचे ब्लाऊज प्लास्टिक थ्रेडनेच भरते. ते तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कोणतं तुम्ही यूज करता. जरी थ्रेडने भरलात तर थोडी जाड फिनिशिंग येते, बट प्लास्टिक थ्रेडने व्यवस्थित भरलात नायलॉनच्या ह्याच्याने तर तुमची फिनिशिंगही सुंदर येणार आणि तुमचा धागाही लवकर वर येऊन स्टिचिंगही लवकरात लवकर कंप्लीट होणार. हा धागा ट्रान्सपरंट असल्यामुळे खूप जणींना प्रॉब्लेम होतो डोळ्यांना की मॅम धागा दिसत नाहीये, तर त्याच्यावरती काही ऑप्शन नाही आहे का, आपण दुसऱ्या कोणत्या थ्रेडने करू शकतो का? तर तुम्ही जरी थ्रेडने पण ट्राय करू शकता, बट प्लास्टिक थ्रेडची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही प्लास्टिक थ्रेडने केलात तर तुमची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थितपणे येईल. आणि कधीही मैत्रिणी लक्षात ठेवा की जेव्हा आपण मनीची एक लाईन टाकतो किंवा कोणत्याही प्रकारची डिझाईन बनवतो तेव्हा कधीही आपल्याला एक एक मनीच टाकायचा आहे. एक मनीऐवजी 2 मनी, 3 मनी असे नाही टाकायचे आहे. त्यामुळे नंतर ते रेडी झाल्यावरती ब्लाऊज असा एकदम मण्याखाली लटकलेला दिसतात. त्यामुळे आपण कितीही मोठी लाईन असली तरी सुद्धा आपल्याला एक एक मनीच त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता आपली लाईन पूर्ण होऊन आपण इकडे लॉक केलाय. लॉक केल्याच्या नंतर मी इकडे कटरने कट करून घेणार आहे आता खालच्या साईडने.
मी कट करून घेतलेला आहे आणि आपला धागा आहे हा नायलॉनची थ्रेड आहे ही, ह्याला मी परत गाठ मारून घेते. गाठ तुम्हाला अशा प्रकारे मारून घ्यायची आहे. प्लास्टिकचा थ्रेड पातळ असल्यामुळे तुम्हाला 1 ते 2 गाठ मारावी लागते, कारण आपण जेव्हा जे स्टिचिंग घेतो तेव्हा ती कोणत्याही वेळेला वरती येऊ शकते. उरलेला भाग आपल्याला वरच्या साईडने पकडून कापून घ्यायचा आहे, म्हणजे हा जो भाग आहे तो आपला व्यवस्थितपणे राहतो. आता आपण दुसरी डिझाईन करून घेणार आहे. त्यासाठी आपला दुसरा बुट्टा सुद्धा रेडी झालेला आहे. तुम्ही बघू शकता की सिंपल अशी बुट्टी आपण प्रत्येक ठिकाणी ब्लाऊजवरती बनवून घेत आहोत आणि ही बुट्टी इतकी सुंदर दिसते की ब्लाऊजला या बुट्टीने खूप सुंदर अशी शोभा येते. म्हणजे कोणतीही हेवी डिझाईन न करता जर तुम्ही छोटीशी डिझाईन जरी केलात तरी ब्लाऊज हा खूप सुंदर दिसतो, अट्रॅक्टिव्ह वाटतो.
आणि जो ब्लाऊजचा कलर आहे तो खूपच सुंदर आहे, वाईन कलर आहे, तर त्यावरती गोल्डन हा कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतोय. आपल्या सगळ्या बुट्ट्या व्यवस्थितपणे बनवून झालेल्या आहेत. आपली शेवटची जी बुट्टी आहे ती आपण सेकंड लास्ट आहे आणि शेवटची एक बाकी ते आपण कंप्लीट करून घेणार आहोत आता. आता ही आपली शेवटची बुट्टी आहे जी आपण रेडी करून घेत आहोत. तुम्ही बघू शकता की शेवटची बुट्टी आपली झालेली आहे तयार आणि किती सुंदर आपण सिंपल आणि सोबर असा स्लीव्ज रेडी केलेला आहे. तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली.
अशा छान छान डिझाईन बघण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करायला, शेअर करायला विसरू नका. Thank you.